लग्नाची बेडी या मालिकेच्या होणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे विनू हा चक्कर येऊन खाली पडतो. त्यावेळेस लगेचच त्याला सिंधू सावरते. त्यावेळेस राघव सिंधूला म्हणतो की डॉक्टर प्लीज तुम्ही त्याला तुमच्याच रूममध्ये घेऊन जाता, त्याला तुमची फार गरज आहे. तर इकडे मधु राघववर फारच चिडलेली असते, कारण राघवने आता विनूला सिंधूबरोबरच ठेवायला सांगितलेले असते. तर तिकडे लगेचच राघव मधूला म्हणतो की तुला चांगलं माहिती आहे की या सगळ्यामध्ये सिंधूची काही चूक नाही आणि जर आपल्याला विनूला गमवायचं नसेल तर त्याला आत्ता सिंधूजवळ ठेवणेच फार गरजेचे आहे. तर इकडे रुक्मिणी मधूला म्हणत असते की तुझ्या एका चुकीमुळे आता तू राघव आणि विनूला गमावणार आहेस. तर इकडे सिंधू ही रूममधून बाहेर येत असते, तर राघवसुद्धा त्याच दिशेने येत असतो. सिंधू अचानक पडायला लागते, त्यावेळेस लगेचच राघव तिला सावरतो आणि दोघांनासुद्धा एकत्र बघून इकडे रुक्मिणी आणि मधूचा मात्र चांगला जळफळाट झालेला असतो. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.